बायजा ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. मित्र हो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी आपण बायजा या कथासंग्रहाचे कथा वाचन करत असतो आणि आज ती वेळ आलेली आहे. आज आपण या कथासंग्रहातील एक कथा वाचणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे नदीचा काळा पूर. बघूया काय आहे नेमकं नदीचा काळा पूर. पण मित्र हो, जर माझी कथा आवडली तर कथेला लाईक आणि शेअर मात्र करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्र हो, कारण आता फक्त बायजाच्या तीन कथा राहिलेल्या आहेत आणि पुढच्या तीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब मात्र करा. चला सुरू करूया नवीन कथेचं वाचन. पेरणी झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी पावसाने जोर धरला होता. पावसामुळे बाजरीचे कोंब चांगले बोटभर वर आले होते. सारे रान बाजरीच्या पिकामुळं हिरवेगार दिसत होते आणि हे पाहून बायजा मात्र प्रसन्न झाली होती. बायजा व गोदा पंढरपूरच्या यात्रेला जाण्याची तयारी करत होत्या. गणू त्यांना लागणाऱ्या सगळ्या वस्तू ते बाजारहाट करून देत होता. दिवस उलटत होते. पावसाने पुन्हा जोर धरला होता. खऱ्या अर्थाने आता पानकळा सुरू झाला होता. चार चार दिवस सूर्याचे दर्शनही होत नव्हते. सारा अंधारच पसरला होता. वर आकाशात काळ्या ढगांनी गर्दी कमी केली नव्हती. नद्या नाले ओढे अगदी तुडुंब भरून वाहत होते. आज तर पावसाने थैमानच घातले होते. तो क्षणभरही उसंत घेत नव्हता. घराबाहेर पडणे मुश्किल झाले होते आणि अशातच भिकाची तब्येत बऱ्यापैकी बिघडली होती. बायजा वारंवार भिकाला तांदळाची पेज पाजून जरा धीर देत होती. आता मात्र भिका तांदळाची पेजही तोंडात घेत नव्हता. बाहेर धोधो कोसळणारा पाऊस आणि घरात झालेली भिकाची ही वाईट अवस्था, पुन्हा कुसुमचे वाढलेले पोट, बायजाला तिचीही काळजी होतीच. बायजाला काय करावे आणि काय नाही हे सुचत नव्हतं, कारण सगळी संकटं एकाच वेळी एकाच बाजूने आली होती.
रात्रभर पाऊस धोधो कोसळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पावसाने थोडीफार उसंत घेतली. किमान घराबाहेर पडता येत होते. सकाळीच बायजाने शेळीची तंगडी आपल्या मांडी व पोटरीत धरून शेळीचे दूध काढले आणि सर्वांना चहा पाजला. धाकट्या रामाचा बोकड आता चांगलाच मोठा झाला होता. तो शेळ्यांची संतती वाढवण्याचे काम अगदी चोखपणे बजावत होता. संगीताच्या कोंबड्या मात्र पावसामुळे चार दिवस खुराड्यातच होत्या. शिपभर चहा भिकाला पाजण्याचा प्रयत्न बायजाने केला, परंतु भिकाने चहा तोंडातून बाहेर टाकला आणि डोळे गरगर फिरवले, मान फिरवली. भिकाच्या सगळ्या हातापायांना आकडी आल्यासारखं झालं होतं. हे पाहून आता बायजाचाही थरकाप झाला होता. बायजाने आवाज दिला. गणू, धाकटा रामा, संगीता सारे भिकाभोवती जमा झाले. बाहेर पावसाचे वातावरण शांत झाले होते आणि घरात मात्र अगदी ढग दाटून आले होते. आता मात्र भिकाला तालुक्याच्या गावी न्यायला न्यायचे ठरले होते. घाई गडबडीत गणूने बैलगाडी जोडली. धाकटा रामा, संगीता व बायजाने भिकाला बैलगाडीत झोपवले. शेजारी बायजा बसली. तिच्या डोळ्यांना अश्रूंची धार लागली होती. मधूनच ती भिकाचे तळहात आपल्या हाताने अशी घासत होती. गणूने गुलब्याच्या पाठीवर चाबूक ओढला व बैलगाडी तालुक्याच्या दिशेने अगदी जोरातच धावू लागली. गाडी गावाच्या नदीपर्यंत आली. पाहतो तर नदीने रौद्र रूप धारण केले होते. नदीला वाढलेला पाण्याचा साठा पाहण्यासाठी नदीच्या दुतर्फा ग्रामस्थांनी अगदी गर्दी केली होती. पाणी अगदी नदीच्या काठावर उंच भागावर असलेल्या देवाच्या देवळाला लागले होते. आता देवाला पाणी लागले म्हणजे नदीचे पोट भरले असं मानलं जायचं. नावाडी होडी या तीरावरून त्या तीरावर नेण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत होता. त्याच्या लांब लचक शेकाटा नदीच्या तळापर्यंत जोराने रोवून होडीला तरप लावत होता. पाण्याच्या प्रवाहाचा वेग प्रचंड असल्यामुळे नावाड्याची अगदी दमछाक होत होती. आज मात्र शाळा कॉलेजच्या मुलांना नावाडी होडीत घेत नव्हता. नदीच्या पाण्याचा प्रचंड लाटा, गढूळ पाणी आणि पाण्याचा वेग पाहून नावाडेही धास्तावलेला होता. खरं म्हणजे त्याची धंद्याची वेळ होती. जीवावर उदार होऊन तो प्रवाशांकडून दाम दुपटीने पैसे घेत होता.
कधी कधी होडी पाण्याच्या आलेल्या मोठ्या लाटेमुळे जोरात हेलकावे घेत होती, तर कधी लाटेचे पाणी अगदी होडीतही येत होते. परंतु अशाही अवस्थेत होडीचा नावाडी मोठ्या हुशारीने शेकाट्याच्या साहाय्याने होडी चालवत होता. पाण्याचा प्रचंड आवाज येत होता. नदीच्या दुतर्फा उभं असलेले लोक नावाड्याला प्रोत्साहन देत होते व नावाडी मी फार धाडसी आहे अशा आविर्भावातच होडीचा शेकाटा नदीच्या तळापर्यंत रोवत होता. आता बैलगाडी नदीच्या पलीकडे कशी जायची हा प्रश्न गणूला पडला होता. <clears throat> काहीही झाले तरी वेळेतच तालुक्याला पोहोचणे गरजेचे होते. नदीच्या पलीकडच्या गावातून यावेळी एस टीही नव्हती आणि भिकाला तर तालुक्याच्या गावी दवाखान्यात वेळेवर पोहोचवणं गरजेचंच होतं. नदीच्या तीरावर उभी असलेली बरीच मंडळी बैलगाडीभोवती जमा झाली. गाडीतील भिकाची अवस्था पाहून व बायजाकडे पाहून बरेच जण हळहळ व्यक्त करत होते. दैवाने अगदी वेळ पाहूनच बायजावर घालाच घातला होता. आता काय करायचे? बरेच जण विचार करत होते. पेशंट होडीतून पलीकडच्या गावात न्यायचा व त्या गावातील एखादी बैलगाडी पाहून त्यात पेशंट तालुक्याच्या गावी न्यायचा असाही सल्ला काही लोकांनी दिला. पण त्यात वेळ जाणार होता व पलीकडच्या गावात गणूचा जास्त संपर्क नव्हता, त्यामुळे त्याला हे शक्यही नव्हते. हे गणू जाणून होता. बापाचा जीव तर वाचवायचा होता. आलेल्या संकटाला धीरानं तोंड द्यायचं होतं. गणूने एकवार नदीकडे नजर टाकली. नदीचे फेसळणारे पाणी व लाटा त्याने पाहिल्या. एकवार होडीकडेही नजर टाकली. तीरावर होडी उभी होती. हातात उंच शेकाटा घेऊन नावाडी प्रवाशांकडून आणे दोन आणे जमा करत होता. पलीकडच्या तीरावरचे प्रवासी होडीत बसले व नावाड्याने शेकाट्याच्या सहाय्याने होडीची दिशा बदलली. भरभर शेकाट्याला तरफ देऊन होडी हेलकावी खात या तीरावर आली. तोपर्यंत गणू एका पक्का निर्णयाकडे येऊन ठेपला होता आणि त्या निर्णयाशी तो अगदी ठाम होता.
मित्र हो, याच कथेचा पुढचा भाग पुढच्या रविवारी आपण नक्की ऐकूया. तोपर्यंत नमस्कार.